आपण पाहता the all India news. आज मी गेवराई नगर परिषदच्या माध्यमातून भाजपाचे नेते माननीय बाळराजेदादा पवार साहेब यांच्या निवासस्थानी येऊन मी त्यांच्याकडे जाऊन एक प्रतिक्रिया घेणार आहे. कालच्या नगर परिषदचा विजय त्यांचा दणदणीत झालेला आहे आणि गीताताई पवार यांचा दणदणीत विजय झाला आहे, तरी मी त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या प्रतिक्रिया घेत आहे. दादाकडे जाऊन. नमस्कार दादा, मी आणखी थोडा कालच्या नगर परिषदचा विजय याच्यामध्ये जनतेचं तुम्हाला प्रतिकूल म्हणजे अनमोल योगदान भेटलेलं आहे, त्याच्याबद्दल काय सांगणार सर?
जनतेने जे मागील वर्ष 2 वर्षामध्ये जे अनुभवलं की ज्या पद्धतीनं एक दहशत किंवा त्यांना अडवणूक करून किंवा त्यांच्यावरती दडपण टाकून त्यांना सदैव नियंत्रणात ठेवण्याचं जे मागील वर्षामध्ये जे सत्ताधारी आमदारांकडनं, म्हणजे जे विरोधक आहेत राष्ट्रवादीच्या आमदारांकडनं जो प्रयत्न झाला, त्यांच्या परिवाराकडनं जो प्रयत्न झाला, त्याला ही तालुक्याची किंवा नगरपालिकेची जनता ही थोडीशी वैतागलेलीच होती आणि ह्या माध्यमातून त्यांनी ती व्यक्त केली.
हां.
आणि आमचा प्रयत्न एवढाच होता की कुठलंही गाव हे सत्ताधारी असो, त्यांच्या भयापासून, त्यांच्या दहशतीपासून मुक्त असावं, लोकशाही असावी, प्रामाणिकपणा असावं, सुशासन असावं. आणि ह्या दृष्टिकोनातून गेवराई शहराची, तालुक्याची जनता या भाजप पक्षाकडे पाहते आणि आमच्या पूर्ण कुटुंबाकडे पाहते आणि तेच फक्त लोकांना अपेक्षित होतं आणि त्याचा परिणती ह्या निवडणुकीत दिसून दिसून आली.
अच्छा दादा, आता हे माजी आमदार अमरसिंह पंडित आणि चालू रनिंग आमदार विजयराजे पंडित यांचा पराभव त्यांनी स्वीकारला, याच्याबद्दल काय प्रतिक्रिया आपल्या?
त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. मागील कसं तरी 20-25 वर्षानंतर त्यांना जनतेने संधी दिली. संधी दिल्याच्या नंतर खरं तर विकास कामं करणं, जनतेच्या भावनांशी एकरूप होणं, त्यांच्या भावना जपणं हे त्या लोकप्रतिनिधीचं काम असतं. परंतु त्यांचा तो आविर्भाव, त्यांचं ते गुर्मी, त्यांचा तो माज हा जनतेला पचनी पडणार नाही. आणि याचाच परिणाम असा होणार आहे की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये त्यांनी कितीही सत्तेचा गैरवापर केला किंवा पैशाचा गैरवापर केला तरी जनता त्यांना आता स्वीकारायला तयार नाही.
अच्छा, आता ह्या मागच्या म्हणजे निवडणुकीच्या याच्यामध्ये ते पृथ्वीराज यांनी जी काय येऊन इथं नाक्यावर जी काही दंगा केला, याच्याबद्दल काय प्रतिक्रिया?
बालिशपणा आहे, समजून सांगायला पाहिजे त्यांना. त्या व्यक्तीचं इथं मतदान पण नाही आहे, त्यांनी त्या दिवशी फिरण्याची गरज नव्हती. खरं तर प्रशासनाने त्यांना बूथवरती येऊ देण्याची गरज नव्हती. जिथं त्यांचं मतदान नाही तिथं ते फिरत होते. आणि मला असं वाटतं की तो बालिशपणा आहे. त्यांच्या चुका आहेत, त्यांच्या पालकांनी त्याच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे आणि अशा गोष्टी शोभत नाही. विनम्रतेने जगासमोर जाणं हे राजकारणाचं म्हणजे काय म्हणतात त्याला की ते स्वरूप असायला पाहिजे, दहशत नसावी.
अच्छा, आपण आता दादा हे भाजपाच्या माध्यमातून आता गेवराई नगर परिषद ताब्यात घेतली, याच्या माध्यमातून आता जिल्हा परिषद पंचायत समिती पण आपल्या ताब्यात येईल का असा तुम्हाला?
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, ही पंचायत समिती आणि त्या दोन्ही गोष्टी भाजपच्या ताब्यातच येणार आहेत, कारण की जनतेचाच कौल आहे. तालुक्यातल्या जनतेला ज्यांनी एक वर्षामध्ये त्यांनी जो कारभार ज्या पद्धतीने चालवला, ज्या पद्धतीने त्यांनी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्याचा परिणाम त्यांना ह्यावेळेस तालुक्याच्या राजकारणावरती दिसणार आहे. त्यांनी जो जातीवादाच्या भरोशावरती त्यांना राजकारण ते करत असतात आणि त्यांनी ते तालुका एका वर्षामध्ये फार विकोपाला घेऊन गेलेले आहे, त्याच्यामुळे त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागणार आहे.
आणि त्याच्यानंतर जनतेचं एक म्हणणं की बाबा काय आता ह्या गेवराई नगर परिषदमध्ये त्यांनी पैशाचा पाऊस वाढला आहे, त्याच्याबद्दल काय?
जी पाऊस पाडला, पैसा प्रचंड खर्च केला, त्यांनी विकत घेण्याचा प्रयत्न केला, परंतु सुज्ञ जाणकार गेवराईकरांनी, गरीब असेल परंतु त्या लोकांनी सपशेल नाकारलं, कारण त्याच्यामुळेच त्यांची सत्ता येऊ शकली नाही आणि आपले बहुमत नाही आलं त्याच्यामध्ये.
अच्छा दादा, आता ह्या गेवराई नगर परिषदमध्ये आता 20 पैकी आपले 16 उमेदवार आले म्हणजे याच्याबद्दल आता आपल्या सर्वप्रथम गेवराई शहराचा प्रथम विकास प्रथम कशाला प्राधान्य देणार आहेत आपण?
मूळ कसं असतं की शिस्त असावी, पुन्हा कसं असतं की शासन सुंदर असावं, सर्वसामान्यांच्या हिताचं असावं, फार तिथं राजकीय कुठे हस्तक्षेप नसावा, नियमाप्रमाणे कार्य व्हावं आणि लोकांना अध्यक्षांच्या दारात येण्याची वेळ येऊ नये, आमदारांकडे जाण्याची गरज पडू नये आणि ज्याचे त्याचं कामं नियमाप्रमाणे होत राहावं. आणि एकदा का ती घडी प्रामाणिकपणाने चालू लागली तर ही लोकांना नगरपालिका ती त्यांची स्वतःची आहे असं वाटलं पाहिजे, ती कोणा पक्षाची कोणा नेत्याची ती वाटली नाही पाहिजे, ती सर्वसामान्यांना ती आपली वाटायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून सुविधा असतील, रस्ते असतील, स्वच्छता असेल, पाणी असेल, सुरक्षा असेल, हे आमच्या नगरपालिकेचं मुख्य अजेंडा आहे आणि त्याच्यावरती आम्ही मागील 20 वर्षापासून काम करत आलो आणि इथून पुढे ते चांगलंच राहणार आहे आणि सुस्थितीत पुन्हा नगर परिषद राहणारच आहे.
दादा, याच्यानंतर आता हे आपल्या गेवराईमध्ये नाट्यगृह बंद पडलेले आहे, कधी चालू होणार?
नाही, नाट्यगृह बंद नाही पडलं. नाट्यगृहाला जो काही निधी आला होता त्या निधीचा आपण उपयोग करून पूर्ण सिस्टीम उभी केली, पण आपल्याला शेवटी जे 1-1.5 कोटी रुपये जे शेवटचा जो टप्पा होता निधीचा, तिथं विरोधकांनी अडवणूक केल्यामुळे तो निधी आम्हाला मिळाला नाही. त्यांना असं वाटत होतं की तो संपूर्ण निधी जर का दिला आणि नाट्यगृहाचं जर का परिपूर्ण काम जर झालं, त्याचं जर उद्घाटन झालं तर त्याचा श्रेय हे भाजपाला मिळेल आणि ते मिळू न देण्याकरिता त्यांनी ती अडवणूक केल्यामुळे ते अर्धवट राहिलं.
अच्छा, भाजपाचे युवा नेते म्हणजे बाळराजे दादा पवार यांनी चांगले बाईट आणली. बघत राहा the all India news. संपादक RK Thorat. Thank you, धन्यवाद.